नव्या मिळकतदारांसह बांधकाम व्यावसायिकांनी नव्या जागांची नोंद करून परवाने घ्यावेत आणि कर भरावा, असं आवाहन पालिका आयुक्तांनी केलं आहे.
सोलापूर महानगरपालिका शहर व हद्दवाढमधील बरीच मिळकतदार तसंच विकसक यांनी खुल्या जागा अथवा जुने बांधकाम काढून सदनिका अर्थात अपार्टमेंट वा रो हाऊसचे बांधकाम केलेले आहे. तसंच वापर परवाना घेऊन विक्री करून वापरास सुरुवातही केली आहे. तथापि महानगरपालिकेकडील मिळकत कर विभागाकडे अद्यापपर्यंत नोंदणी केली नाही अशा सर्व मिळकतदार व विकसनकार यांना कळवण्यात येते की माहे मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत आपल्या सदनिकांची नोंद करून घ्यावी. नोंद करून मिळकत कर आकारणी करून घेतल्यास ज्या वर्षापासून आकारणी करण्यात आलेली आहे ती सर्व कराची रक्कम एकवट भरल्यास महापालिकेच्या मिळकत करामध्ये पाच टक्के सूट देण्यात येणार आहे. तसंच जे मिळकतदार मिळकत कर विभागाकडे नोंद करून आकारणी करून घेणार नाहीत त्यांना पुढील आर्थिक वर्षापासून अधिनियमातील तरतुदीनुसार दरमहा दोन टक्के दंडाची आकारणी करण्यात येणार आहे. याची सर्व मिळकतदार आणि विकसनकार यांनी नोंद घ्यावी असं पालिकेकडून कळवण्यात आलं आहे.